आजकालच्या धकाधकीच्या जीवनात नात्यातील गोडवा वाढवणं, स्वतःच्या मनाची पावित्र्यता तसेच होणारा असमतोल जपणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने यातील काही उपाय आपण बघूयात. तर स्वामी समर्थ महाराज आपणास सांगतात, स्वामी म्हणतात, भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्यालाच अनुसरून आपण पुढे स्वामींचे मार्गदर्शन बघूयात. नाभीला स्पर्श करून म्हणा. ह्या गोष्टी तुम्हाला नक्की फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, कारण नाभी ही एक संकेतार्थ आणि प्रभावी अशी ऊर्जाशक्ती देणारी गोष्ट आहे. रात्रीचा तेल नाभी स्पर्श उपाय. दोन थेंब तीळ तेल किंवा गाईचे तूप बोटाला घ्या. बेडवर किंवा शांत ठिकाणी बसा किंवा तुम्ही झोपूही शकता. दोन मिनिटे खोल श्वास घ्या. खोल श्वास घेतल्यानंतर हातातील नामानिकातले मध किंवा मधले बोट नाभीवर अतिशय हलकेपणाने ठेवा. जास्त दाब देऊ नका, फक्त स्पर्श पुरेसा आहे. मनात किंवा हळूहळू आवाजात म्हणा, श्री स्वामी समर्थ, आजच्या सर्व तणावातून माझे मन मुक्त होऊ दे. माझ्यात संयम, शक्ती, शांती आणि योग्य बोलण्याची शक्ती दे. कुटुंबातील सर्व सदस्यांना मनातील राग हळूहळू विरघळू दे. त्यांच्यात संवाद, आदर आणि प्रेम वाढू दे. माझं घर सुरक्षित, शांत आणि प्रसन्न ठेव. नकारात्मक ऊर्जा निघून जाऊ दे. सकारात्मक स्पंदन घरात नांदू दे. स्वामी, माझ्या कुटुंबाला सद्बुद्धी दे आणि मला योग्य मार्ग दाखव. तुम्ही हे एक वेळा म्हणू शकता आणि मनाची शांती आणखी वाढवण्यासाठी याची पुनरावृत्ती देखील करू शकता. यानंतर तुम्ही शेवटी पाच वेळा श्री स्वामी समर्थ नामाचा जप नक्की करा, जसे की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रार्थनेनंतर काय करावे? तर तुम्ही डोळे बंद करून दहा ते पंधरा सेकंद स्वामींचं रूप मनात आणा. त्यांचे आभार मानण्यासाठी धन्यवाद स्वामी असे म्हणून तुम्ही झोपू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तीन वेळा पुन्हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा.
रोज रात्री अकरा दिवस हा उपाय करा. त्यानंतर आठवड्यातून एक ते दोन वेळा सुरूच ठेवा. याचा सूक्ष्म उद्देश, नाभी हे शरीरातील ऊर्जा केंद्र मानले जाते. स्पर्शामुळे तुम्ही स्वतःला शांततेचे अंतर्मन संकेत देतात. तेल किंवा तूप हे पवित्रता आणि स्थिरता याचं प्रतीक म्हणून वापरलं जातं. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे तुमची भावना ती शांत आणि प्रेमाची असेल तेव्हा परिणाम अधिकच जाणवतो. हा उपाय मानसिक शांती, सकारात्मकता आणि त्यातील सौंदर्य वाढवण्यासाठी. यात कोणताही अंधविश्वास किंवा धोकादायक कृती दर्शवलेली नाही. प्रार्थना म्हणताना दोषारोप नाही, तर फक्त कल्याणाचा संकल्प ठेवा. स्वामींच्या चरणी आल्यावरती सर्व सेवेकरींचं नक्कीच संकटातून मुक्ती होते आणि स्वामी मार्ग नक्की मिळतो. तुम्ही देखील अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर इथून पुढे तुम्ही नक्कीच मा माझ्या अनुभवानुसार सेवा करताल आणि सेवेकरी होताल. तर सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ.